कावला बोलतात ना, सुरमईची फर्स्ट कॉपी दिसते बघा या साईड. कालवा बघा मजबूत आलीत, मस्त कालवा. काय भाव लावलास याला?
रुपये किलो.
दोनशे आणि दीडशे रुपये किलो आहे. थर्टी फर्स्ट आहे आज. आज कसा भाव आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मध्ये दिस. साईडला बघा हलवा आणलं ताईने, पक्का हलवा आणलं. न सुरमई आहे सुरमला बघा मस्त मस्त मोठी मोठी सुरमई ताम वगैरे बघायला भेटते. आणि या साईडला आपनूस माशाची साईज बघा, काय साईज आहे ते आपनूस माशाची, मस्त मोठी सुरमईला भाव काय आज? नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळचं असा गारगार वातावरण घेऊन मी पोचलोय तो म्हणजे आपले करंजा जेटीला. काल ताईने फोन केलता की भरपूर मासली आहे, त्यामुळे आज आपण आलो. आणि आज आहे एकतीस डिसेंबर आणि आज मासली भरपूर आहे, बोटी पण भरपूर आल्या. या साईडला बघताय बोटी भरपूर साऱ्या बोटी आल्यात. काल पण मजबूत बोटी होत्या खूप आणि आज मजबूत मासली सुद्धा आहे. चला मजेदार ब्लॉग होईल. मासली मोठी मोठी असती. आता तरी पण सात वाजले सकाळचे, तुम्ही पोचले. बघूया काय काय मासली आहे आतमध्ये जाऊन मजा येईल. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आजचा भाव कसा आहे काय कसं आहे ते तुम्हाला समजेल. थर्टी फर्स्टला उद्या एक तारखेला हा व्लॉग येईल, हा लगेच नाही टाकणार आहे कारण एक व्हिडिओमध्ये ऑलरेडी पेंडिंग होती म्हणून. चला बाकी सुरू करूया यो व्लॉग. कस नाही तर कसं आपला व्लॉग लवकर यायचा ना म्हणून. बाकी चला न वेळ घालवता सुरू करूया यो थंडीच्या वातावरणात एक सुंदर असा व्लॉग. चला व्हिडिओची करूया सुरुवात. आतमध्ये घुसून मार्केट बघा कसला आज पॅक आहे. आज थर्टी फर्स्ट आहे त्यामुळे आज जास्त कालव बिलव बघा, कालव बघा मजबूत आलीत, मस्त कालव. काय भाव लावलास याला?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला वाटा बघा, मस्त वाटा लावला शंभर रुपयाचा. चला सुरुवातीला इकडं मोठी मोठी मासली तुम्हाला बघायला भेटते बघा. काय भाव आहे आज याला?
दोनशे रुपये किलो, दीडशे रुपये किलो.
दोनशे आणि दीडशे रुपये किलो आहे. थर्टी फर्स्ट आहे आज. आज कसा भाव आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मध्ये दिसेल. चप्पल मासाचा आणि कुप्याचा काय आहे?
चप्पल मासा दोनशे रुपये, तो कुपा दीडशे, यो शंभर.
यो वाला दीडशे, यो शंभर रुपयाला. आई शपथ बघा आतमध्ये सुरमई, सुरमई तोडते सुरमई, काप काप. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया अजून काय काय मोठी मोठी मासली भेटते. चालेल नाही ये साईडला इथे पूर्ण पाटी व मासली देतात सगळे. इथं मी जाऊन तीच मासली दाखवण्याचा प्रयत्न नाही करणार. पाटीवर किती आज भाव चालू आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि आतमध्ये प्रत्येक मासाचा जो भाव असते तो सगळे इथं चालू असते, तोच मी दाखवीन. बाकी चला व्हिडिओ आतमध्ये जाऊन सुरू करूया. कशी पाटी लावली ही? हे बघा पाटीने लावलंय पूर्ण. आणि चारशे अर्धी पाटी आहे का ही? अर्धी पाटी चारशे. आणि यो कसा पीस?
हे शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो नाही देतात हे बघा.
किलो.
हा दीडशे रुपये किलो. दीडशे.
टोल ना?
बोल, दीडशे रुपये.
टोल दीडशे. कुपा पण किलोने का पाटीने आहे?
पाटी नाही.
कसे काय पाटी आहे ती?
ते सहाशे सातशे रुपये पाटी.
सहाशे सातशे रुपये पाटी आहे बघा कुप्याची. थंडी लागते काय?
हो.
<laughs>
सुरमई सहाशे, सुरमई सहाशे रुपये किलो.
बोलता हो? सुरमई सहाशे रुपये किलो आहे, म्हणजे भाव आहे आज थर्टी बसला ठीकठाक.
सहाशे.
आणि मार्केट पण मस्त आहे. काल पण मासली बरीच होती ना? हो, काल बोलवलं मला पण मी नव्हतो म्हणून आता आलो. चला आतमध्ये जाऊया, बघूया काय काय मासली आहे. सगळी जण मस्त मावरा वगैरे घरी नेतात आहे. अ, हे साईडला कोलिम दिसते बघा तुम्हाला, पाटीने विकतात ते. या साईडला पाचशे रुपये चारशे रुपयाची पूर्ण पाटी लावलेली आहे या साईड. या साईडला बघा हलवा आणलं ताईने, पक्का हलवा आणलं. न सुरमई आहे, सुरमई हलव्याला किती आहे? सहाशे रुपये. आणि अ, सुरमईला सुरमईला पण सहाशे रुपये आहे, हलव्याला पण सहाशे रुपयेच भाव आहे. आणि सुरमईला पण या साईडला तोच भाव दिसते बघा. आतमध्ये जाता जाता बघा मस्त मोठा मासली आणि या साईडला चांद वगैरे तुम्हाला बघायला भेटते. या साईडला मस्त सकला वगैरे आहे, मोठे साईजचा हल्दी मधला एकदम आपला स्पेशल सकला. आणि तेच तेच मोठी मोठी सुरमईचा, मोठी सुरमईचा भाव काय आहे ते आपण जाणून घेऊया आता पुढे जाऊन. सुरमईला काय भाव लावला आहे? सहाशे. मोठीवाली पण सहाशेलाच आहे आज. हे बघा मोठी सुरमई, बारकी सुरमई पण सहाशे रुपये किलोनीच आहे. या साईडला मोठी सुरमई आहे ती सुद्धा सातशे रुपये किलोनी आहे. रोजची गिरायक असतो. काय घेतलास आज तुम्ही?
आज मी घेतलाय पोपट, उपे आणि हलवे आणि सुरमई.
मग आजचा भाव तुला कसा वाटते?
आता कमी रेट वाटते थोडा कालच्या थर्टी पर्सेंट.
कमी आहे थर्टी फर्स्टच्या हिशोबाने.
बोटी आल्यावर आम्हाला स्वस्त देतात आणि जेव्हा बोटी कमी असेल, त्यांच्याकडे माल कमी असेल तर आम्हाला थोडा रेट ते घेतात, पण त्यांना पण परवडल्या पाहिजे ना, कारण पलटीला दोन लाख रुपये लागतातच त्यांना.
स्वस्त रेट महागच असते. बरोबर बरोबर.
त्यांचा सामान, त्यांचे तेवढे बापय, त्यांचा खाना पिना, तेल, बर्फ, त्यांचा खर्च खूप असतो. जेव्हा असते तेव्हा आम्हाला स्वस्त देतात,
जेव्हा म्हणजे मावरा असते पक्का तेव्हा स्वस्त असते.
तेव्हा स्वस्त.
आज अन्न पक्के बोटे आल्या ना?
हा हा पक्क्या बोटी आल्या म्हणून रेट कमी आहे थोडा आणि व्यवस्थित देतात, समजून देतात.
मस्त. चला आज काय घेतला? पोपट मासा घेतला ना?
पोपट आहे, सुरमई, हलवा.
पोपट कसा किलो आहे?
पोपट एकशे वीस ने घेतला.
पप
एवढे दिवस एकशे ऐंशी, एकशे सत्तर होता, आता एकशे वीस ने घेतलं.
हा
सुरमईचा पण रेट कमी आहे, हलवा पण थोडा कमी.
हलवा हाय ठीकठाक आहे, सातशे रुपये किलो हलवा आहे. बाकी चला पुढे जाऊया. तोच सगळा सगळे इथं तोच रेट आहे. बाकी मासली दाखवतो तुम्हाला मी आता. या साईडला बघा आपणच मासा दिसतोय. बरीच मासली होती काल, बोललं मला सकाळी सकाळी की काल भरपूर मासली आहे, पण काल आपण आलो नव्हतो फिश मार्केटला. आज आपण पोहोचलोय फिश मार्केटला आणि आज पण तुम्हाला बघा मस्त मस्त मोठी मोठी सुरमई तांब वगैरे बघायला भेटते. आणि या साईडला आपणूस माशाची साईज बघा, काय साईज आहे ते आपणूस माशाची, मस्त. मोठी सुरमईला भाव काय आज?
मोठी सुरमईला आहे, मोठी सुरमईला भाव काय तिला?
साडेपाचशे रुपये म्हणजे पाचशे सहाशे रुपये, साडेपाचशे, पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये आज सुरमईला भाव चालू आहे सर्व इथं. चालेल. पापलेटांना कसा भाव आहे?
चौदाशे तेराशे चौदाशे.
चौदाशे रे. आणि या चिंबोऱ्या
या चिंबोऱ्या पा पाटी पूर्ण पाचशे रुपयाची.
पूर्ण पाटी पाचशे रुपये. ये साईडला बघा, यो मासा आहे तो तुम्हाला असं वाटेल सुरमई आहे. मी कधी असं दाखवलं नव्हतं एकदम पर्सनली, पण यो लांबशी जर तुम्ही बघितलात ना तर ही तुम्हाला सुरमई वाटेल.
हॉटेलला हीच वापरतात.
हॉटेलला हीच वापरतात काय सुरमई म्हणून? अरे बापरे, हिला काय भाव असते?
चारशे पाचशे रुपये पण तीच किंमत, चारशे
चारशे पाचशे रुपये किलो असते. चालेल. याला कावला बोलतात ना? सुरमईची फर्स्ट कॉपी दिसते बघा या साईडला. चालेल. चला, तोच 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 तीच मासली आहे सर्वांची इथे. बाकी आज सुरमई वगैरे आहे, बाकी मोठी कोलंबी आहे या साईडला. याला काय भाव आहे आज?
अडीचशे रुपये.
किती किलो?
अडीचशे
नाही, किलो दोनशेशी देशील? अरे बापरे. चला ताईकडे बघा आज पोपट मासा आहे, चप्पल मासा आहे, सुरमई वगैरे आहे. काय आज भाव कसा आहे?
साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये किलो. साडेपाचशे रुपये किलो आहे ना सुरमईला?
साडेपाचशे रुपये किलो.
ही किती किलोची आणलीस?
अडीच किलोचे आहे.
अडीच किलोची. अडीच किलोची सुरमई आहे बघा ही. संपला सगळा मावरा?
संपला सगळा.
मग लेट चार कितीला बाजार?
दोनशे रुपये किलो.
चारला चालू होते ना?
चारला चालू होत.
चालेल, राहू दे आता. काय आलोय लेट लेट ना, मी लवकर आलो सात वाजता. चला, भरपूर सारा मावरा तुम्हाला या साईडला बघायला भेटेल. मस्त सुरमई वगैरे पूर्ण मार्केट भरलाय. सगळ्यांची इथं तुम्हाला सुरमई, हलवं, कोलंबी वगैरे सगळं बघायला भेटते. या साईडला आपल्याला बांगडं सुद्धा बघायला भेटेल. आणि पुढे जाऊया, काय काय पुढे बघायला भेटेल ते आपण बघूया व्हिडिओमध्ये. अं, पूर्ण मार्केटमध्ये आलो आणि मार्केटमध्ये ऍक्च्युली गर्दी भरपूर सारी आहे. पाटीनी किलोनी सगळे इथं बघाल तर मस्त भाव चालू आहे. पोपट मसाला वगैरे भाव आहे आज. आणि बाकी मजेदार आहे. ब्लॉग बघत राहा, कसा वाटतंय ब्लॉग ते कमेंट करून सांगा. आणि आजचा भाव कसा तुम्हाला वाटलाय ते सांगा. बांगड्याची पाटीनी विकतो यो?
पाटी घे, किलो घे.
पाटीनी किलोनी. पाटीनी कसं यो?
पाटी पंधराशे रुपये पाटी.
पंधराशे रुपये पाटी. आणि किलो दोनशे वीस रुपये किलो आणि पंधराशे रुपये पाटी.
दोनशे वीस रुपये.
आणि याची कशी पाटी आहे लाल मासाची? या साईडला कोलंबी सुद्धा तुम्ही बघताय, मस्त मोठी मोठी साईजची कोलंबी आहे. आणि पूर्ण मांदेल्यांची पाटी लावली खालच्या साईडला, वरच्या साईडला कोलंबीची पाटी. दादा पाटीच्या हिशोबाने देतस ना?
पाटीचे
कसा पाटी किलो आहे? अं, पाटी ना कशी ही वाली?
हा पाटी कुठली पाटी घ्यायची? ही पाटी पाहिजे बावीसशे रुपयाला पाटी येणार.
बावीसशे म्हणजे तिघांचा वेगवेगळा भाव आहे का?
नाही ना, सेम आहे.
सेम आहे ना, बावीसशे रुपये. आणि ही कोलंबीचा
ही पाचशे रुपये, चारशे रुपये किलो अशा प्रमाणे आहे. ते साडेतीन हजार रुपये पाटी, पूर्ण पाटी.
पूर्ण पाटी.
तीन हजाराची पाटी आहे, कमी आहे थोडं.
ओके, बघा भरपूर म्हणजे अशी पाटीने सगळं लावलेलं इथं. तुम्ही इथं येताय तर तुम्हाला पाटीच्या हिशोबाने पण भेटेल आणि किलोच्या हिशोबाने पण भेटेल. चला पुढे जाऊया, अजून काय आहे या साईडला. मस्त मोठं मोठं कोलंबी, टायगर प्रॉन्स तुम्हाला या साईडला बघायला भेटते. त्याची प्राय म्हणजे अशी किंमत चौदाशे. ही कशी लावली सुनील दादा?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये किलोनी चालू आहे बघा मोठी कोलंबी. सतराशे अठराशे रुपये किलोनी सर्व तुम्हाला या साईडला बघायला भेटते बघा. ये सर, चला तोच तोच मावरा सर्वांची इथं आहे, तेच सर्वांकडे मावरा आहे. काहीतरी वेगळा माकुल दिसतोय आपल्याला या साईडला. माकुल कसा लावला साई हो? अडीचशे रुपये किलोनी माकुल भेटेल बघा तुम्हाला या साईडला. थंडीत एकदम खतरनाक डेंजर असा माकुल. साडेतीनशे रुपये किलो सकला डायमंड कॉलनी तुम्हाला या साईडला दिसते. ही बघा, ही कशी आहे? अडीचशे रुपये. साडेतीनशे नाही हो ताम? साडेसहाशे. आई ग, अर्धा रेट केला मी. साडेसहाशे रुपये किलोनी ताम आहे. सातशे रुपये किलोनी सुरमई आहे. माकुल दोनशे. आणि हा मला याचा कलर चेंज होते का? तीनशे रुपये किलो. चला लास्ट पर्यंत आपण आलो. चला लास्ट पर्यंत पोहोचलो आपण. आणि मस्त इथे खालच्या साईडला शेवट वगैरे आहे या साईडला.
अकराशे रुपये, अकराशे, साडेतीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. आणि या साईडला सुरमई दिसते मोठा.
बघ घे.
काय आणलं?
आता पाचशे रुपये भाव, पाचशे, पाचशे.
आज कसा भाव आहे सुरमईला?
पाचशे रुपये, पाचशे. रोज असते आठशे रुपये, आज झाली पाचशे रुपये. त्याच्या पुढे दोनशेला पण होती. आज बोटी असतील तशा. स्वस्त स्वस्त. शिवम ये.
सेल लागलाय, सेल लागलाय या साईडला बघा.
शेल, सेल. आता पाचशे रुपये किलो, पाचशे.
पाचशे रुपये किलो आहे.
हे कोलबी नेता
ते ते दिवशी दोनशे रुपये सांगला तो जाम गर्दी झालेली.
कोलबी नेता. आता घे.
अकराशे रुपये, मी अठराशे रुपये ऐकला, अकराशे रुपये किलो हिशोबाने आहे आज.
किती किलो झाले?
आणि भाव मस्त आहे, म्हणजे ठीकठाक आहे. आपण बघायला गेलात तर थर्टी फायच्या हिशोबाने तरी मस्त आहे.
शंभर रुपये.
काय?
सप्लाय सप्लायर वाले आहे बोल, सप्लायर.
शंभर रुपये किलो.
सप्लायर वाली काय?
सप्लायरवाली आहे. शंभर रुपये किलो पासपोर्ट.
पासपोर्ट आणलं आज शंभर रुपये किलोनी पासपोर्ट आहेत बघा.
शंभर रुपये किलो.
हा ठीक आहे, चालेल. चला एकदम सुरुवातीपासून सुरू केलता, आता आपण पोहोचलोय लास्ट एंड पर्यंत. आणि इथं एंड पर्यंत येता येता एक तरी आपल्याला मोठा मासा बघायला भेटलाय. पूर्ण व्हिडिओ मध्ये सकाळी लवकर येतोय तर भरपूर मोठा मोठा मासली बघायला भेटते. पण आता आपल्या साईराम म्हणजे पदयात्रेतले ओम साईराम.
ओम साईराम.
काय मग सकला आज कसा भाव चालू आहे?
हा, सकला चारशे रुपये किलो चाललाय.
सकल्याला भाव काय? हा
आज दोन सकला आहेत, चार मासा गेला.
ताड मासा गेला, मोठा होता तो पण.
गेला मोठा होता, म्हणजे एक दीडशे दीडशे किलोचा होता.
दीडशे किलोचा ताड होता.
हा तार ह्यो आता पंचवीस किलो असेल.
आणि यो कितीचा आहे? पंचवीस किलोचा. हा बघा, मस्त एंड मध्ये येता येता मस्त मोठा सकला तुम्हाला बघायला भेटलाय. चालेल, बाकी मजेत आहो ना?
माझ्यात एकदम. ओम साईराम.
ओम साईराम. सोलटांची आज साईज बघा, अकराशे रुपये, पंधराशे रुपये किलोनी सोलट आहे. आणि किती मोठी मोठी साईज आहे ती बघा. एक एक सोलट ऐसा. सोलट म्हणजे tiger prawns, big tiger prawns. सोलट सोलट सोलट. कोलंबीचा वाटा काढतोस काय? कसा किलो? सॉरी, चारशे किलो आणि दोनशे रुपयाचा वाटा काढते बघा. वाट्यान बरा पडते का किलोन? किलोन बरा पडते. किलो घ्या डायरेक्ट, वाटा नको घेऊ. घेतोय. रावस दिसते बघा या साईडला. रावस, रावसला काय रावस दिसला नाही अख्खे मार्केटमध्ये. कमी आहे का रावस समजत नाही.
कमी आहे मागू आहे.
आज कसा आहे?
साडेसातशे रुपये किलो मोठा आहे.
साडे साडेसातशे रुपये किलो रावसला भाव आहे.
सातशे.
अख्खं म्हणजे मी आलो तिकडपासून इथपर्यंत रावस आहेच ना इथं.
हो, रावस.
ताईकडे रावस दिसतोय, साडेसातशे रुपये किलो आहे रावस बघा. चालेल चल. ह्यो कसा वाटा काढलाय?
शंभरला.
शंभर शंभरला. बोंबील पण आज छोटा नाही. जवला पन्नासला आहे. ओके, पन्नास रुपयाचा वाटा बघा किती आहे. चला, आठ वाजायला आले. हा मार्केट पूर्ण दाखवला, जी जी मासली होती ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. बाकी हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आजचा भाव कसा होता थर्टी फर्स्टचा, या वर्षाचा लास्टचा भाव ना, या वर्षाचा शेवटचा म्हणजे लास्टचा भाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता पुढच्या वर्षी काय भाव आहे ते तुम्हाला डायरेक्ट दाखवायला येईल. चला बाकी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मासली घ्या यांच्या इथे येऊन, करंजाला आपले येऊन. बाकी चला व्हिडिओमध्ये एंड करूया, व्हिडिओ एंड करूया आपण. काहीच नाही मला म्हणजे असा मोठा मोठा होता सकाळी, पण अं, सात वाजता थंडी खात खात आलो तरी पण काय बघायला भेटला नाही. अजून लवकर यायचा प्रयत्न करीन पुढच्या ब्लॉगमध्ये, जर तुमची कमेंट आली तर. बाकी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.